तर काय आता आम्ही चाललोय सगळे एक भूतांचा राजा म्हणून आमचे एक मंदिर आहे वेताळ बाबा. सगळे घाबरतात तिथं जायला, पण आम्ही जातोय कारण की आमच्या इथे खूप फेमस आहे. लय लांबून गुजरातवरून वगैरे वगैरे खूप लांबून जण येतात ते खास मंदिर बघायला. भूतांचा राजा, खरंच भूतांचा राजा आहे वेताळ बाबा. तर मी तुम्हाला दाखवतो आता, सगळे तर घाबरतात ते बघायला तिथं मंदिरमध्ये जायला, पण ते मी तुम्हाला आता दाखवतो पूर्ण सिनेमा. रोड तर बघा इथून जाताना कसं, माझ्या गावी आहे फलटणमध्ये. रोड तर फुल खतरनाक आहे, जंगल बिंगल जंगल में मंगल बाजार उठाव.com.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर गाईस आता आले बघा ते मंदिर, तुम्ही बघू शकता ते मंदिर. आज तर सोमवार आहे, आज गर्दी नसते. सॅटर्डे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे आणि अमावस्याला खूप असते गर्दी. गुजरात खूप लांबून लांबून येतात खूप लोक, सुरत, गुजरात, मुंबई बिंबई सगळी लांबून लांबून पब्लिक येते. तर तिथं लिहिलंय बघा, तुम्हाला मी दाखवतो की त्या बोर्डवर नक्की काय लिहिलंय आणि कशासाठी लिहिलंय त्या बघा, मी तुम्हाला सांगतो. बंद कर जा. तर हे बघा, हे घाबरतात आहे.
अरे अरे भीती वाटते रे भाई.
<laughs> हे घाबरतात आहे, येत नाहीये.
नको आहे भाई.
अरे काय नाहीये, देव आहे, मंदिर आहे.
मंदिर में कोई नहीं भाई.
आ तू आत तो सही,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मंदिर में कोई नहीं भाई.
आ तू आत तो सही. हेच आहे ते,
हे घाबरतात, मी नाही घाबरत.
जा तिथं.
प्राचीन काळी अमावस्या हे शुभ मानले जात होते.
आत्ताच्या काळात फक्त महाराजांच्या काळात बघितलं ना अमावस्या, हे आत्ता आपण हे केले कारण की चंद्र दिसत नाही म्हणून.
शुभ म्हणजे तेव्हा आहेत ना सगळे आपले लढाई वगैरे ते सगळं चांगली कामं व्हायची रात्रीची.
रात्रीच करायची ना. तर तुला मंदिर कसं वाटलं, काय वाटलं, काय शिकवण काय भेटली
मस्त.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
तुला?
काय अंधश्रद्धा ठेवू नका, अंधश्रद्धा ठेवू नका, श्रद्धा ठेवा.
ओके, आता मेन गेटमध्ये आम्ही जाणार आहे. चालू आहे ना?
कुठं मूर्ती मग?
ते का ते तुला?
कसं वाटलं अण्णा तुम्हाला
भारी वाटलं, काहीतरी नवीन बघायला, म्हणजे नाव ऐकलो, ऐकून होतं देवाचं.
काहीतरी नाही
वेताळ बाबा? तर काय
दुनिया भीती आपण भूत के पास ही जाएंगे. सगळ्यांना भूताला भीती, आपण भूताला भेटायला आलोय.
हा, हे भूतांचा राजा मानलेला आहे, भूतांचा
भूताला नाही, भूतांचा राजा आहे ते.
भूतांचा राजा आहे.
राजा. हा, असं बोलतात की इथं भूतांची पालखी जाते तर तेव्हा हेच मदत करतात हर टाइमला, अशा आमचे बाबा बोलतात. आणि इथले पण काही रहिवासी बोलतात आम्हाला.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे.